चंद्रपूर जिल्ह्यात काँग्रेसची अब्रू वाचवणारे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही आपला विजय आणि महाविकास आघाडीच्या पराभवावर प्रतिक्रिया दिली आहे. माझी भूमिका विरोधकाची आहे, ती मी प्रामाणिकपणे पार पाडीन, तसंच महाविकास आघाडीच्या विजयाची आणि पराभवाची कारणमीमांसा करू, असंही ते म्हणाले. महायुतीच्या विजयावर बोलताना काहीतरी गडबड आहे अशी शंका देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली.
विजयाची खात्री होतीच, परंतु जी मार्जिन आहे ती पंधरा हजाराच्या आसपास आहे आणि मला अपेक्षा होती की चाळीस हजाराच्या आसपास मी जिंकून येईल. ठीक आहे, जिंकणं हेही महत्त्वाचं असतं. मी सहाव्यांदा विधानसभेत जातोय. माझी भूमिका विरोधकाचीच आहे आणि ती भूमिका माझी महाराष्ट्राच्यातील जनतेसाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढण्यासाठी मी माझं कर्तव्य पूर्णपणे पार पाडेल आणि मला जे शक्य आहे तेवढं मी त्या लोकांसाठी करेल आणि यासाठीच विधानसभेच्या सभागृहाचा वापर नक्की होईल असा मला विश्वास आहे.